हो, माझ्या काळजाचा तुकडा.
चिडका बिब्बा कोण आहे सेटवर?
आ ना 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 no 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 no.
<laughs> लगेच बोटं तिकडे गेली. <laughs> ते सांगायचीच गरज नाही.
हे सगळेच माझ्या काळजाचे छोटे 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 तुकडे आणि असं म्हणून हे माझं काळीज तयार झालं.
छोटे तुकडे.
त्यात नखरे कोणाचे असतात सेटवर?
संजना कॅरेक्टरचे म्हणजे हा म्हणजे नट्टापट्टा आणि असे नखरे ना, बाकी तसं नखरे कोण नाही करत आमच्या सेटवर.
<laughs>
कोणाचं काय तर कोणाचं काय?
मिलिंद सर.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर आई आणि तिचे लाडके मुलं सगळे आहेत. कसे आहात?
खूप छान.
मस्त.
आता मी एक गेम घेऊन आले ज्यात तुम्हाला सगळ्यांना एकमेकांची आणि बाकीच्या कलाकारांची पोलखोल करायची आहे.
खोल खोल बाबू.
हो, या गेमचंच नाव आहे पोलखोल.
मम्मा
काळजाचा तुकडा.
म्हणजे
म्हणजे काय करायचं आता?
हा, काळजाचा तुकडा कोण आहे आणि का आहे?
या तिघांपैकी का?
कोणाच्या? आईच्या?
नाही नाही, जनरल तुला
जनरल.
आईचा.
स्वतः सोडून
<laughs> काळजाचा तुकडा.
तो दाखव ना.
अच्छा, हा, याचं काळजाचा तुकडा कोण आहे म्हणजे आपल्या सेटवरती?
हा,
आई ऑब्व्हियसली.
आई.
हो, काळजाचा तुकडा तुझ्यावरती सगळं चाललंय ग.
Oh my God.
<laughs>
माझ्यासाठी काळजाचा तुकडा पीटर म्हणजे आप्पा असं मी म्हणेन. कारण म्हणजे याचं कारणही तसं आहे की त्यांनी त्यांची सिनियरिटी बाजूला ठेवून, ते असतील किंवा कांचन असेल, अर्चुते, त्यांनी ते बाजूला ठेवून माझ्याशी अतिशय मैत्रीपूर्ण नातं त्यांच्यामुळे आमच्यात डेव्हलप झालं. आणि पॉलिटिक्स असो, क्रिकेट असो, जनरल नॉलेज असो, संगीत असो, म्हणजे संगीत त्यांचं गाणं नाही, त्यांच्या चर्चा, त्याच्याबद्दलची चर्चा असो, तर ते त्या सगळ्यात मोकळेपणानं मला खूप त्यांच्याशी व्यक्त होता आलं.
<laughs> संगीत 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 संगीत.
आणि इतक्या मोठ्या स्पॅनमध्ये जेव्हा सिरियल चालत असते, तुम्हाला माहीत नसतं की तुम्ही इतका काळ एकत्र असता, त्या सगळ्या काळामध्ये मला असं वाटतं की तुमचा तो बॉन्ड असणं गरजेचं असतं. आणि ते माझ्या वयाचे होऊन माझ्याशी बोलतात, जोक्स करतात, चर्चा करतात, त्याच्यामुळे हे मला आप्पांसाठी वाटतं. आणि दुसरं मला निरंजन आणि आमच्या रूममेट्स, म्हणजे माझे जे बॉईज रूममधले ते सगळे, म्हणजे
अरे.
<laughs>
सुमंत असेल किंवा रसिक असेल किंवा पूर्वी शंतनू होता, हे सगळेच, ओमकार, हा ओमकारही होता, ओमकार आमच्या रूममध्ये नव्हता पण ओमकार, म्हणजे सगळी बॉईजची गँग होती ना, आमचं एक वेगळंच कनेक्शन होतं.
ओमकार. हो. <laughs>
तर हे सगळेच माझ्या काळजाचे छोटे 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 तुकडे आणि असं म्हणून हे माझं काळीज तयार झालं.
छोटे तुकडे.
हो, माझ्या काळजाचा तुकडा आता नाहीये, ओमकार आणि माझी तिन्ही मुलं.
हो. नाही नाही, पण ओमकारबद्दल प्लीज सांग.
<laughs> हो, खूपच मिस करते मी ओमकारला, त्याचं फार लवकर एक्झिट झाली या सिरियलमधनं, पण खूपच खूपच मजा करायचो आम्ही. आणि
त्याच्या सेन्स ऑफ ह्युमर बद्दल सांग.
सेन्स ऑफ ह्युमर, त्याचा शब्दांच्या कोट्या करण्याचा स्वभाव, आणि तो असताना पण असं हलकं फुलकं असायचं वातावरण नेहमी, आणि आजूबाजूचं वातावरण निरभ्र राहील याच्याकडे त्याचा कल असायचा. गायचो आम्ही एकत्र खूप गाणी, साधारण एका वयोगटातले असल्यामुळे आमचे रेफरन्स पॉइंट्स बरेचसे सेम होते, त्यामुळे आम्ही गप्पा खूप मारायचो, थिएटरबद्दल बोलायचो, वेगवेगळ्या विषयांवर बोलायचो.
वा.
सो ओंकार आणि मुलंच ऑफकोर्स.
वा.
<laughs>
माझ्या काळजाचा तुकडा I think ताईच, मधुराणी ताईच. मी मगाशी पण बोलले की एक वेगळंच आमचं कनेक्शन आहे गेली 5 वर्ष. सो ती. आणि अजून एक म्हणजे आमची जी छोटी जानकी येते ना, ती आली की एक वेगळी एनर्जी क्रिएट होते सेटवर.
हो.
सगळेजण लहान होतात, सगळ्यांना तिच्या जवळ जायचं असतं, एक खूप इनोसेंट एनर्जी क्रिएट होते.
<chuckles>
सो जानकी सगळ्यात सिनियर मेंबर आणि सगळ्यात छोटा मेंबर.
<laughs>
पण चिडका बिब्बा कोण आहे सेटवर?
आ ना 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 नो नो no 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 no.
लगेच बोट तिकडे गेली. ते सांगायचीच गरज नाही.
<laughs>
अपूर्वा.
यशचे अजून रिएक्शन नाही.
Apurva Gore, Apurva Gore. पण ती अशी मनापासून चिडत नाही.
पण चिडली की खूप चिडते.
हा, आणि तिला चिडवायला लई मजा येते. मग ती आमचं टार्गेट असते आणि मग ती वतार वतार वैतागते आणि मग आम्हाला अजून मजा येते, मग आम्ही अजून चिडवतो आणि मग हा खेळ असतो खरं तर रोजचा एक. पण ती चिडका बिब्बा आहे.
सतत फोन.
अरे बापरे.
हा, कौमुदी, कौमुदी आरोही,
कौमुदी, आरोही.
ओके.
एकमताने, एकमताने आरोही.
एकमताने आर.
बडी बडी बातें.
बडी बडी अप्पा.
आप्पा.
वा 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 वा.
आणि एक आशिष कुलकर्णी नावाचं कॅरेक्टर होतं आमच्याकडे, केदारचं कॅरेक्टर होतं आशिष कुलकर्णी.
हो, म्हणजे केदारचं काय, पण आप्पा हे मी हे आप्पांना देऊ इच्छितो कारण त्यांनी मला आला मोठा शहाणा हे दिलंय, हे मी बघितलं, त्याच्यामुळे हे बडी बडी बाते.
आप्पा, आप्पा.
<laughs>
सतत नखरे कोणाचे असतात सेटवर?
संजना कॅरेक्टरचे म्हणजे हा, म्हणजे नट्टापट्टा आणि असे नखरे ना, बाकी तसं नखरे कोण नाही करत आमच्या सेटवर, आणि सगळेच करतात.
<laughs>
<laughs>
आळशी कोण आहे सेटवर?
आळशी
आळशी
आम्ही सगळे.
नीऱ्या
हा म्हणजे तसं आपण एक म्हणू की त्याला सतत आराम लागतो असा व्यक्ती,
आराम लागतो. हा,
शाही येतोय,
हा,
कामाच्या बाबतीत आळशी नाही, पण असं
रॉयल.
ती एकमताने आम्ही
<laughs> thank you.
Niranjan. पण आळशी
मी खूप असं पद्धतशीर काम करतो. जर सीन मध्ये गॅप असेल तर मग मी थोडा वेळ आराम करतो आणि मग छान फ्रेश होऊन दिसतो.
हा, त्यातले त्यात.
म्हणून मी असं छान छान जर वाटत असेल ज्यांना कोणाला.
हा म्हणजे तो आळशी आळशी वाटत जातो आणि एकदम फ्रेश होऊन खाली.
<laughs>
पण आला मोठा शहाणा.
आला मोठा शहाणा नितीन शाह.
आला मोठा शाणा. नाही रे, काय रे, नाही रे.
नाही ना, नाही तो आमच्या मेकअप रूम मधल्या गोष्टी आम्हालाच माहिती.
हो का? <laughs> आला मोठा शाणा.
नाही तसंच खऱ्या अर्थाने बोलायचं
तसं
कोणी
तसे
नाहीये कोणी ना.
नाही,
सगळेच छान आहेत.
हा,
लई शाणे.
आणि लय शाणे पण आहेत.
आता एवढी वर्ष म्हणजे प्रत्येकाला व्हावंच लागतं.
आला मोठा शाणा कोण आहे?
सतत झोप.
अरे
अरे मीच घेतो ते.
अरे
सतत झोप.
<laughs>
हा आणि अश्विनी म्हणजे अनघा
अश्विनी, अनघा तरी आता तिचं कमी झालं.
आणि आपला नितीन शाह पण.
आणि नितीन शहा पण.
हो,
करेक्ट.
ऍक्च्युली ताई पण
हो हा, म्हणजे थोडंसं.
पण आता नाही, आता वेळच नाही मिळत मला यार.
सो 4 जण आहेत, 1, 2, नितीन शहा म्हणजे रसिक आणि अनघा म्हणजे अश्विनी.
तू पण मग तशी चायला.
पण मी काय करतो, पहिले सगळं वाचून घेतो, सगळं पाठांतर करतो आणि मग झोपतो आणि उठल्यानंतर टेक.
जस्टिस असू दे, ठीक आहे, चल,
है ना?
हो रे.
ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे, ठीक आहे.
<laughs> हो ना.
एकटा जीव सदाशिव.
निर्या एकटा जीव, हा एकटा जीव सदाशिव.
मी हो, स्वतंत्र नागालँड.
मग लेट करंट कोण आहे सेटवर?
मी <laughs> मी आणि निर्या.
हा, ताई.
<laughs> हा
आणि मी पण कधी कधी बऱ्याच तसं
मी पण आजकाल सगळे
कोणाचं काय तर कोणाचं काय?
मिलिंद सर.
<laughs>
<laughs>
अरे देवा.
अनिरुद्ध.
म्हणजे मिलिंद सर तिकडेच आहेत.
कोणाचं काय? हा मग काय झालं, कोणाचं काय तर कोणाचं काय. <laughs>
हे खूप आहेत यार. अरे पोल खोल म्हणजे
नुसते रील्स.
सगळेच खोल खोल की.
नुसते रील्स.
हा
काय
हे झाले
कोणच नाही आमच्याकडे नुसतं.
काय नुसते रील्स ऍक्च्युली नाही, नुसते
नुसते रील कोणीच नाही,
मला काय
रील्स वाला कोणीच
कोणीच नाही,
म्हणतो एकटीला?
नाही.
कोणीच नाही.
हा, असं काही.
माझंच खरं.
माझं खरं आप्पा, माझंच खरं आप्पा.
हा.
ओके. आणि एक शेवटचं आहे आपल्याकडे, मस्तीखोर कोण आहे?
हा, असं काय. <laughs>
ज्या काय काय मस्ती करतो असं हा? कारण ज्यांना पण मी विचारलंय ना सगळ्यांनी तेच सांगितलंय की हाच मस्तीखोर आहे, हाच खोड्या काढतो असं.
तो शिंकेचा प्रँक सुद्धा मला असं वाटतं की चिरतरुण आहे.
हो.
काही
तो आता
शिंकेचा प्रँक
करू शकतो तो, तो काही
मनस्वी आमची जी एडी आहे ती खूप काम करत, तिच्याबरोबर मी तो केला आणि तोंडावरच मी ते शिंकल्याची ऍक्टिंग केली.
तो पहिल्या पहिल्या महिन्यापासून अभिषेक तो करतो तो प्रँक.
म्हणजे वॉटर स्प्रे हातात ठेवायचा
तो
हा.
आणि तो मला तर छी करायची, असं वाटतं कोणीतरी शिंकलं.
<laughs>
काही चपला
खूपच बेसिक आहे.
चिरतरुण प्रँक आहे पण तो.
लपवणे, फोन लपवणे, आपला फोन घेऊन चित्र विचित्र फोटो काढणे,
किंवा बसल्यानंतर चप्पल मारून फेकून देणे.
हे हिच्याबरोबर केलं पूर्वी,
हा खूप खूप काही म्हणजे.
माझी एक चप्पल इकडे असते तर दुसरी वरती खिडकीमध्ये असते वगैरे. आणि नंतर याला विचारलं तर इतक्या इनोसंटली सांगतो ना की नाही अरे खरंच नाही, मी सुबोध बारेंची शपथ घेऊन सांगतो, कोण दुसरा कोणाची तरी सांगतो तो डिरेक्टरची वगैरे.
कडी कडी लावतो ते.
हा काय
कडी लावलेली तर
कडी लावून
मला मी वरतून खाली यायचं असेल, घाई असेल, पटकन बोलवत असेल तर हा मला कडी लावतो आणि खालती येतो. आणि खाली आल्यावर अहो निरंजन आलाच नाही, मी त्याला बोलवलं पण आलाच नाही, मी वरती वाजवत बसलोय, अरे उघडा उघडा कोणीतरी आहे. आणि वरती कोणीच नसतं. आणि मग मला फोन येतो, अरे ये लवकर खाली, ये लवकर. म्हटलं अरे मला बाहेरून कोणतरी कडी लावून गेलंय.
बरं, याच्या मस्तीमुळे मध्यंतरी आजीच्या मेकअप रूमवर, आजी अनघा मेकअप रूम शेअर करतात, त्याच्यावर त्यांनी अशी पाटी लावली होती की अभिषेक देशमुख हा यांना या खोलीत प्रवेश नाही.
ते सिरियस होतं पण <laughs> नाही.
रिअली हे माहीतच नाही मला.
आणि हुकुमावरून आणि खाली आपले प्रोड्युसर त्यांचं नाव
हुकुमावरून राजाच्या
पण असं का?
खोड्या खोड्या गंमत, तो खोड्या काढतो याची कोणी नको का काढायला.
थोड्यांमुळे.
तो वरती प्रिंट काढतो, म्हणजे आमची मेकअप रूम वरती आहे, हा
हे ते सीनचं सीनचं
बापरे, हा काही करू शकतो.
तो वरती प्रिंट काढतो आणि कोणालाही कुठल्याही स्क्रिप्ट देतो आणि ज्या लिहिलेल्या असतात, तो स्वतः लेखक असला, उत्तम लेखक
सांग ना, सीनचं.
हो.
आहे तो, पण तो काय करतो की तो स्वतः लिहितो सीन काय काय आणि तो देतो आणि आम्ही वेड्यासारखे पाठ करत बसतो आणि सीन काहीतरी वेगळाच असतो.
आम्ही म्हणजे तू.
म्हणजे मीच गणलो याला जास्त करून आणि याच्यावर खूप विश्वास ठेवला मी.
<chuckles>
आणि त्याला सांगितलं नंतर की निरंजन हा प्रँक आहे, तरी त्याचा विश्वास बसला नाही.
मी म्हटलं नाही मी पाठ करणार.
तरी तो पाठ करत होता.
तुझा भरोसा नाही.
तर अशा अनेक गमती जमती.
ओके. पण हे सगळं आता मिस करणार?
हो, of course, of course, of course.
हो.
Thank you so much आणि all the very best.
<chuckles> Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.